श्री. फैसल सालार यांची रिपाई अल्पसंख्याक पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपदी निवड. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अल्पसंख्याक विभागामध्ये पदाधिकारी यांची निवड करण्यात आली आहे. श्री. फैसल सालार यांची पश्चिम महाराष्ट्र अल्पसंख्याक विभाग अध्यक्षपदी, सोहेल जहागीरदार यांची पश्चिम महाराष्ट्र अल्पसंख्याक विभाग उपाध्यक्षपदी, तर गणेश बड्डू यांची पश्चिम महाराष्ट्र कामगार आघाडी अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षपदी रिपाईचे प्रदेश अध्यक्ष सुबोध वाघमोडे हे होते. या बैठकीत जाकप्पा कांबळे, माणिक आठवले, रावसाहेब परीक्षाळे, मारुती सोनवणे, सुखदेव साबळे, श्रीमंत गायकवाड, धर्मा माने, सलीम मुल्ला, सिकंदर शेख, इम्रान शेख, रफिक शेख, नसरीन शेख, वैशालीताई बनसोडे, लक्ष्मी लोंढे आदी प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया
डोळ्यामध्ये
या आपल्या पक्षामध्ये पश्चिम महाराष्ट्रावर जे निवड झालेली आमचे नेते मंडळी
यांनी माझ्यावर जो विश्वास टाकून बांधकाम आघाडी बांधकाम कामगार आघाडीचं काम केलेलं आहे, त्याबद्दल त्याप्रमाणे मी पक्षाचं ध्येय धोरण आणि कामगारांच्या अडीअडचणीच्या बाबत प्रामाणिकपणे प्रयत्न करून देतो आणि
आपले डॉक्टर भाई शेख यांनी प्रवेश घेतला असे ते फैसलभाई सालार, गणेशभाई बड्डू आणि सोहेलभाई जहागीरदार या तिघांना या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राच्या पदाधिकाऱ्याची निवड केली. त्याचं पत्र या ठिकाणी देण्यात आलं. आणि या दरम्यान मी सांगेल की बाबा खरोखरच आपण गेल्या दहा वर्षापासून किंवा दहा वर्षापूर्वीचा काळ बघितला वेगळा आहे आणि आता ही जे म्हणजे भारतीय जनता पार्टीचे या देशावर आलेलं राज्य, त्यामध्ये आपली असलेली सुरक्षा किंवा आपली सुरक्षित आपण आहोत का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून या ठिकाणी दलित असो, अल्पसंख्याक असो, ओबीसी असो, सर्वांनी कुठेतरी एकत्र येणं काळाची गरज आहे. आपण जर या ठिकाणी संघटित नाही राहिलो तर अशाच पद्धतीने आपल्यावर घनदाट करत राहणार, वरच्यावर आपल्या ठिकाणी भांडणं मारामारी करून विनाकारण आपल्याला खोट्या केसेस दाखल करणार, आपल्याला अन्याय अत्याचार करणार, मॉब लिंचिंगसारखा प्रकार आहे. तेव्हा या ठिकाणी उत्तर प्रदेशमध्ये जर बघितलं, त्या ठिकाणी सुद्धा मुस्लिमांच्या ठिकाणी दलितांची अवस्था खूपच बेकार आहे. एखादा मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्यांनी कुठलं जर पाऊल घेतलं तर काय काही म्हणजे तो समाजासाठीच बोलत असेल, परंतु त्याला दोषी ठरवून, तो चुकीचा असे ठरवून त्याचं घर पाडलं जातं, पूर्ण बंगलाच या ठिकाणी उद्ध्वस्त करणं, घर उद्ध्वस्त करणं, ही कुठली परिस्थिती आहे, कशी परिस्थिती आहे? ही सगळी परिस्थिती जी आहे ती हुकुमशाहीची परिस्थिती आहे. की कुणाचं ऐकायचं नाही. एक साधं जरी चूक जरी केली तर लगेच ताबडतोब त्याचं घर पाडलं तर त्याला बेवारस करायचं, त्याच्या कुटुंबाला बेवारस करायचं, कुटुंबाला म्हणजे लाटेने आल्याचं किंवा बेसोदरीला पाठवायचं. अशी जी सिस्टम या ठिकाणी या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चाललेली आहे ती कुठेतरी थांबली पाहिजे. ते थांबवण्याचं काम या ठिकाणी खरोखर या देशातला जो अल्पसंख्याक समाज म्हणजे मुस्लिम समाज आणि दलित समाज हे दोन या ठिकाणी बोलतो. आजपर्यंत बघितलं तर कुठल्या प्रकारच्या पद्धतीचे दंगली झालेला म्हणजे दंगली घडवून आणल्या आणि त्यामुळे टार्गेट केलं त्या ठिकाणी फक्त मुस्लिमाला आणि त्यानंतर तर दलिताला.